अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. पतीला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी महिलांनी आजपासून दररोज आपल्या घरामध्ये हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या पतीची प्रगती ही कोणीही थांबवू शकत नाही. पतीला प्रत्येक कामात यश मिळेल आणि घरातली गरिबी आणि दरिद्री ही निघून जाईल. असा एक छोटासा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर महिलांनी हा उपाय करायचा आहे. दररोज संध्याकाळी किंवा सकाळी तुम्हाला हा उपाय आपल्या पतीसाठी करायचा आहे. पतीला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी आणि पतीच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर पहा, एखादी व्यक्ती जीवन जगताना बघा माणूस खूप कष्ट मेहनत घेत असतो, मात्र अनेकदा मेहनतीचे फळ मिळतेच असं नाही. समस्या अडचणीमुळे सुख समृद्धीचा लाभ माणसाला घेता येत नाही. भारतीय परंपरा आणि संस्कृतीमध्ये नामस्मरण, त्याचबरोबर आराधना, उपासना, पूजाविधी यांना अनन्यसाधारण महत्त्व असल्याचे सांगितलं जातं. समस्या असेल, काही अडचणी असेल, यातून मार्ग मिळावा, जीवनात सुखाची प्राप्ती व्हावी यासाठी बघा काही स्तोत्र, मंत्र, नामस्मरण जे आहे तर ते केले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशी शाश्वत वचन देणारे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजेच कोट्यवधी भाविकांचे श्रद्धास्थान. स्वामी समर्थांची शिकवण आहे की बोध कालावधीत असून हजारो भक्तगण दररोज नियमित न चुकता स्वामींची पूजत भजत करत असतात. आपल्या स्वामींचे अनुभव आलेले शेकडो जण तुम्हाला भेटतील. समस्या अडचणीच्या काळात स्वामी आपल्यासोबत असतात असाही अनुभव काही जण सांगताना तुम्हाला दिसून येत असतील. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींनी सांगितलेला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि हा उपाय महिलांनी आपल्या पतीसाठी करायचा आहे. खास करून हा उपाय जर तुम्ही तुमच्या पतीसाठी केला तर तुमच्या पतीच्या सर्व अडचणी या दूर होतील. श्री स्वामी समर्थ महाराजांचे नेहमी तुमच्यावर, तुमच्या पतीवरती कृपा राहील. तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल असं सांगितलं जातं. मात्र स्वामींची उपासना आराधना करताना ती तुम्हाला मनापासून करायची आहेत. स्वामीचरणी दृढ श्रद्धा आणि विश्वास ठेवून करायचे आहेत. आणि यानंतर या उपायाने बघा सर्व संकट तुमची दूर होतील. तर तुम्हाला दररोज काय करायचं आहे, सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला वेळ भेटला की तुम्हाला akkalkotswamistotra नावाचं एक स्तोत्र आहे ते तुम्हाला एकवीस दिवस म्हणायचे आहे.
जर एखादा दिवस काही कारणाने राहिला किंवा एखाद्या दिवशी स्तोत्र म्हणणे तुम्हाला शक्य झालं नाही तर तो दिवस तुम्हाला सोडून द्यायचा आहे आणि म्हणजेच पुढचा दिवस तुम्हाला मोजायचा आहे. हे स्तोत्राच्या पठणामुळे समस्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळू शकेल, तसेच तुम्ही चिंतामुक्त देखील होऊ शकतात असं सांगितलं जातं. मग हा उपाय तुम्हाला तुमच्या पतीसाठीही करायचा आहे, त्याचबरोबर तुम्ही हा उपाय तुमच्या स्वतःसाठी देखील करू शकता. जर तुम्ही स्वतः काही अडचणीमध्ये असेल, तुमचे महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल, तुमची भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, तुम्ही ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहे परंतु ती इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर तुम्ही स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा akkalkotswamistotra जे आहे तर त्याचं तुम्ही पठण करू शकता. किंवा पत्नी आपल्या पतीच्या प्रगतीसाठी, पतीला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी, पतीची भरभराट होण्यासाठी, जर आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची भरभराट झाली तर आपल्या घराची प्रगती होत असते, आपल्या घरातल्या मुलांची प्रगती होत असते. यामुळे तुम्ही पतीच्या प्रगतीसाठी सुद्धा ही सेवा करू शकता. बघा, हे जे akkalkotswamistotra जे आहेत ना ते तुम्हाला म्हणायला फक्त पाच मिनिटं लागेल. तुम्हाला दररोज फक्त ही पाच मिनिटाची सेवा जी आहेत ना ती करायची आहे. akkalkotswamistotra जे आहे ते तुम्हाला गुगलवरती जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला भेटून जाईल. आणि जर मला शक्य झालं तर मी तुम्हाला आत्ताच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ते लिहून देईल, तुम्ही तिथून सुद्धा त्याचा पठण करू शकता किंवा तुम्ही स्वतः गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला ते स्तोत्र जे आहे तर ते भेटून जाईल. तर तुम्हाला आजपासूनच किंवा उद्यापासून तुम्ही ही सेवा जी आहेत ना ती स्वामींची चालू करा आणि साक्षात तुम्ही चमत्कार बघू शकता. शंभर टक्के तुम्हाला या सेवेचं फळ प्राप्त होईल. ज्या कामासाठी तुम्ही एकवीस दिवस ही सेवा केली निश्चितच त्याचं फळ तुम्हाला मिळेल आणि तुमची अगदी भरभरून प्रगती होईल. म्हणून तुम्ही हा एक उपाय तुमच्या घरामध्ये नक्की करून पहा, याचा अनुभव देखील तुम्हाला येईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.